आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
क्षत्रिय राजपूत सामाजिक संस्था नाशिक यांच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील क्षत्रिय राजपूत सामाजिक संस्था नाशिक यांच्या वतीनं दिनांक चोवीस ऑगस्टला दुपारी चार वाजता औरंगाबादकर सभागृह, पसा नाट्य मंदिर मागे, टिळकपथ, नाशिक येथे यांच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा बक्षीस, सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तसेच संस्थेच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा शाल, गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी क्षत्रिय राजपूत समाजातील प्राथमिक, माध्यमिक तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून देवश्री क्षत्रिय, ब्रिजमोहन सिंह परिहार, आकाश ठाकूर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी क्षत्रिय राजपूत सामाजिक संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मणसिंह चंदेल, उपाध्यक्ष नवीनसिंह परदेशी, कार्याध्यक्ष भरतसिंह परदेशी, सचिव नंदकिशोर परदेशी, सहसचिव राजेंद्र सिंह पवार, खजिनदार महेंद्रसिंह परदेशीसह सहखजिनदार मोतीसिंह परदेशी, विवाह प्रमुख मोहनसिंह कणोजिया, प्रसिद्धी प्रमुख प्रकाशसिंह चौहान, जाहिरात निधी संकलन श्रीमती भारती परदेशी, संपर्क प्रमुख राजेंद्र सिंह परदेशी, आयोजक प्रमुख नरेंद्र सिंह बैस यांच्यासह कार्यकारिणी सदस्य दिलीपसिंह परदेशी, जगदीशसिंह परदेशी, शैलेंद्रसिंह, गौतम क्षत्रिय यांच्यासह क्षत्रिय राजपूत सामाजिक संस्था नाशिकचे कार्यकारिणी सदस्य, क्षत्रिय राजपूत समाज बांधव, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्षत्रिय राजपूत सामाजिक संस्थेची संस्थे का उन्नीस सौ सत्तानवे में इसकी स्थापना हुई और तब से अभी तक अट्ठाईसवां साल चालू है। और अभी तक ये अभी मार्च में इस संस्था की फिर से इलेक्शन हुए और उसमें नई कार्यकारिणी का गठन हुआ और इस कार्यकारिणी ने का इस कार्यकारिणी का ये पहला प्रोग्राम था और ये सब जो प्रोग्राम का खर्च था वो कार्यकारिणी ने के मेंबर ने अपने जेब से सब खर्च किया है, किसी से अनुदान नहीं लिया है। और इसी तरह से आगे भी संस्था का और नियोजन है कि गुण गौरव समारंभ जैसा वधूवर मेळावा, हळदी कुंकू कार्यक्रम और कोजागिरी पूर्णिमा जैसे कार्यक्रम और हाथ में लेने का नियोजन है।
क्षत्रिय राजपूत सामाजिक संस्था ही गेली अठ्ठावीस वर्षापासून नाशिकमध्ये कार्यरत आहे. सदरची संस्था ही सामाजिक संस्था असून आजपर्यंत आम्ही गुण आमचा जो विशेष कार्यक्रम असतो तो म्हणजे वधूवर मेळावा आणि वधूवर मेळावा हा आजतागायत आमचा चालू आहे. त्याचबरोबर आम्ही विद्यार्थ्यांसाठी गुणगौरव समारंभ, कोजागिरी पौर्णिमेचा प्रो प्रोग्राम, तसेच महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम, तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी आता या वर्षीपासून आम्ही ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार समारोहाचं आयोजन करण्यात आले. आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष श्री लक्ष्मण सिंग दादा चंदेल यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आता सर्व कार्यकारिणीचे सभासद व नव्या उमेदीने आता कामाला लागलेलो आहे आणि आम्हाला विश्वास आहे, आम्ही लक्ष्मण सिंग दादा चंदेल यांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था अजून ग ग भविष्यात घोडदौड मार्गाने आत आगेकूच करेल असा मला आत्मविश्वास आहे. आणि मी या संस्थेच्या मार्फत आता पुढच्या वेळेला आम्ही असं मार हे करणं चालू आहे की बुवा रक्तदान शिबिर, त्याच्यानंतर आरोग्य तपासणी शिबिर हे कसे घेता येईल आणि त्याचासुद्धा आम्ही आता विचार करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार. क्षत्रिय राजपूत सामाजिक संस्था करीबन अट्ठाईस उनतीस सालों से नासिक में और नासिक ज़िले में राजपूत समाज के लिए तथा उसके साथ भी अन्य समाज के लिए भी अच्छे कार्यक्रम कार्यक्रम आयोजित करती है. वधूवर परिचय हो, गुणगौरव हो, कोजागिरी हो, हल्दी कुमकुम हो या सीनियर सिटीज़न के लिए महाराणा प्रताप जयंती हो, यही सभी कार्यक्रम हमारी संस्था करती है. मैं सभी धर्मों के, सभी समाज के बंधुओं से, भगिनी से आवेदन करता हूँ कि हमारे साथ वो इस कार्य में, अच्छे नेक कार्य में जुड़ जाए. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.